मंडळी, सस्नेह जय महाराष्ट्र. खरं तर असं इतक्या तडकाफडकी मी लाईव्ह यायचं जरा एक महत्त्वाचं कारण होतं. नुकतंच अजितदादांनी आत्ता पत्रकारांना असं सांगितलं की या सगळ्यांमध्ये जो काही त्यांनी जो व्यवहार केलेला होता हा व्यवहार रद्द झालेला आहे आणि अशा पद्धतीचा व्यवहार आता होणार नाही. यानंतर अनेक माध्यमांच्या पुन्हा एकदा चर्चा सुरू झाल्या. मी परवा दिवशीपासून या विषयावर माझी जी काही भूमिका आहे ती अत्यंत स्पष्टपणे मांडत होते. मात्र आज दिवसभरामध्ये घडलेला जो घटनाक्रम आहे हा घटनाक्रम पाहता निश्चितपणे काही मुद्दे उपस्थित होत आहेत आणि मलाच स्वतःला असं वाटलं की आपण आपली काही दिशा चुकत तर नाहीये ना. त्यामुळे या सगळ्या संबंधाने पुन्हा एकदा स्वतःला रिवाईज करताना ज्या गोष्टी जाणवत आहेत त्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या सोबत मांडल्या पाहिजेत असं फार प्रकर्षाने वाटते. म्हणजे बघा की काही दिवसांपूर्वी जैन बोर्डिंगचा घोटाळा झाला आणि मुरलीधर मोहोळ यांचं नाव फार वेगाने पुढे आलं. एकनाथ खडसे यांच्यानंतर कदाचित एकमेव भाजपचा माणूस असेल ज्याच्यावर अशा पद्धतीचा घोटाळा झाला, घोटाळ्याचा आरोप झाला. याच्या आधी कुठल्याही माणसावर अशा पद्धतीच्या घोटाळ्याचे आरोप झाले नव्हते जे मुरलीधर मोहोळांवर झाले. मुरलीधर मोहोळांवर घोटाळ्यांचा आरोप झाला, यानंतर याचा खूप जास्त गवगवा झाला. चार दिवस देवेंद्र फडणवीस माध्यमांच्या समोर आलेच नाही, ते काहीही बोलले नाही. मग त्याच्यानंतर त्याच्यातला धर्मादाय आयुक्त कशा पद्धतीने बँकांनी याच्यामध्ये कर्ज देऊ केलं होतं, कशा पद्धतीने दस्त नोंदवले गेले होते, धर्मादाय आयुक्ताने काय भूमिका निभावली होती, अशाही सगळ्या गोष्टी पुढे आल्या होत्या. आत्ता सेम सेम पॅटर्न याही प्रकरणात दिसतोय. मी हे का सांगते त्याचं कारण आपण एकदा समजून घ्या. लोक काय बोलतात यापेक्षा लोक काय राखून ठेवतात हे समजून घेणं म्हणजे राजकारण समजून घेणं असतं. निश्चितपणे घडलेली घटना ही चुकीचीच आहे. घडलेल्या घटनेचं समर्थन कुणी करूच शकत नाही. निश्चितपणे घडलेली घटना ही चुकीने ज्या अनेक मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे कितीही प्रयत्न केला तरी ते विसरता येत नाहीयेत. त्यामुळे ते मुद्दे इतके मनात असे रुंजी घालतायत की ते आपल्या सगळ्यांच्या सोबत ते शेअर केलेच पाहिजेत असं फार वाटते. आता एकेका मुद्द्याचा फरक समजून घेऊया. बघा, मुरलीधर मोहोळांवर जैन बोर्डिंगचे आरोप झाले आणि इतका मोठा जमीन घोटाळा, विशेष म्हणजे एका ट्रस्टचे आरोप झाले, ऐन इलेक्शनच्या काळात आरोप झालेले आहेत, इलेक्शन तोंडावर असताना. आणि असे आरोप होताना अगदी त्याच वेळेला भाजपा, म्हणजे ज्या भाजपाला आत्तापर्यंत अतिशय सोज्वळ वगैरे म्हटलं गेलं होतं त्या भाजपाच्या नेत्यावर आरोप झाले. विशेषतः अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस या सगळ्यांचा एकेकाळचा ब्ल्यू आईड बॉय म्हणवला गेलेल्या काय म्हणता येईल त्यांना, मुरलीधर मोहोळांवर ते आरोप झाले. या आरोपामध्ये अनेक लोक जी सामील होती, म्हणजे आमच्या रवींद्र धंगेकरजींनी ज्या ज्या लोकांचे चेहरे उघड केले, मग त्यातला धर्मादाय आयुक्तवाला असेल, त्यातला बँकेवाला माणूस असेल, या सगळे लोक, याच्यातल्या कुणावर कारवाई झाली का? तर ना याच्यातल्या बँकेच्या माणसावर कारवाई झाली, ना बँक सील झाली, ना बँकेला नोटिसा गेल्या, ना बँकेला कुठल्या बाबतीत सुनावलं गेलं, ना धर्मादाय आयुक्तावर केस झाली, ना धर्मादाय आयुक्ताला कुठल्या प्रकारची शिक्षा झाली, ना त्याचं निलंबन झालं, यातलं काहीही काहीही झालं नाही. आता कट टू पुन्हा आपण इकडे येऊया. पार्थ पवारांचं प्रकरण झालं. पार्थ पवार चुकलेलेच आहेत आणि पार्थ पवारांचं चुकलंय हे एका अर्थाने आज ज्या अर्थी जमीन व्यवहार रद्द झाला त्या अर्थी ते मान्यच केलेलं आहे, त्या अर्थी ती चूक ही होती हे मान्य झालेलं आहे. पण बघा, पार्थ पवारांच्या प्रकरणात मात्र लगेच दुय्यम निबंधक निलंबित झाला, तहसीलदार निलंबित झाला. म्हणजे जे मुरलीधर मोहोळांच्या प्रकरणात जी कारवाई झाली नाही कुठल्याही अधिकारी कर्मचाऱ्यावर, ती कारवाई मात्र पार्थ पवारच्या प्रकरणात फार घाईघाईने झाली. विशेष मुरलीधर मोहोळांच्या प्रकरणामध्ये अंजली दमानिया चकार शब्दाने बोलल्या नाही. मुरलीधर मोहोळांच्या प्रकरणामध्ये अण्णा हजारे अक्षरशः सुस्त झोपलेले होते. ते अण्णा हजारे आणि अंजली दमानिया, म्हणजे दमानिया तर फलटणच्या प्रकरणात पण बोलल्या नाही, कारण फलटणचं प्रकरण हे भाजपच्या खासदारांच्या विरोधात आपण बोलत होतो. मुरलीधर मोहोळ भाजपचे खासदार, त्याच्यामुळे दमानियांनी तिथे बोलायचं कारण नाही आणि अण्णा हजारेंनी पण तिथे बोलायचं कारण नाही. आत्ता दमानिया अमेरिकेत आहे, पण अमेरिकेतनं दमानिया तातडीने पुढे आल्या, याचा अर्थ काय? म्हणजे मी राजू परुळेकरांच्या पोस्टचा उल्लेख केलाच पाहिजे, कारण तो उल्लेख मला विचार करायला भाग पाडत होता की अरे यार, इथे काहीतरी गणित चुकतंय आपलं, काहीतरी चुकायलंय गणित, विचार करण्यात काहीतरी चुकायला लागलेलं आहे. आणि हेच मुद्दे पुन्हा एकदा जर आपण नीट चर्चेला घेतले तर मग लक्षात येतात की जी माणसं मधल्या अनेक प्रकरणांमध्ये शांत राहतात ती अचानक कशी काय जागी होतात. जरा अजून पुढे जाऊया. या प्रकरणामध्ये म्हणजे मुरलीधर मोहोळांचं प्रकरण झालं तर मुरलीधर मोहोळाच्या प्रकरणामध्ये अजिबात फौजदारी गुन्हा दाखल झाला नाही. मुरलीधर मोहोळवर गुन्हा दाखल व्हावा, नेमकं आत्ता या प्रकरणात कसा काय गुन्हा दाखल होण्याची घाई सुरू झाली. अर्थात पार्थ पवारचं समर्थन कुणीही करत नाही. मी पुन्हा पुन्हा सांगते की पार्थ पवारचं चुकलेलंच आहे. ज्या अर्थी अजितदादांनी व्यवहार रद्द करण्याची घोषणा केली त्या अर्थी पार्थ पवारची चूक झालेली आहे हे मान्यच झालेलं आहे. पण पार्थ पवारवर गुन्हा दाखल व्हावा यासाठी आग्रही असणारे मुरलीधर मोहोळवर गुन्हा दाखल व्हावा यासाठी आग्रही का नसतील, हा पण एक विचार करण्याचा भाग आहे. थोडक्यात काय, ह्या सगळ्या गोष्टींची नीट गोळाबेरीज केली तर आपल्या एक लक्षात येईल की मुरलीधर मोहोळमुळे भाजपाचा जर काही डॅमेज झालेला असेल तर तो डॅमेज कशा पद्धतीने भरून घेता येईल. आतापर्यंत फक्त शिंदेच्याच लोकांवर आरोप होत होते, दादांच्या लोकांवर आरोप होत होते, भाजपवर कधी आरोप झाले नव्हते. अचानक भाजपवर आरोप झाले, ते मुरलीधर मोहोळवर आरोप झाले. जसेही मुरलीधर मोहोळवर आरोप झाले त्याच्या काहीच दिवसात त्याचा पलटवार आत्ता बघायला मिळाला. मुरलीधर मोहोळ असतील, पार्थ पवार असतील, दोघेही चूकच आहेत, दोघांनीही अक्षम्य चुका नाही, गुन्हेच केलेले आहेत. पण दोन गुन्ह्यांमध्ये वागणारे लोक, दोन गुन्ह्यांमध्ये काय पद्धतीने वर्तन व्यवहार झालेत हे जर नीट बघितलं तर लक्षात येतं की अंजली दमानिया, अण्णा हजारे यासारखी माणसं सक्रिय होतात म्हणजे काय. एकाही प्रकरणात मुरलीधर मोहोळच्या प्रकरणात जर गुन्हे दाखल होत नाहीत आणि या प्रकरणात गुन्हे दाखल होतात, मोहोळच्या प्रकरणात फडणवीस गप्प बसतात पण या प्रकरणात फडणवीस तावातावाने चौकशीचे आदेश देतात. मोहोळच्या प्रकरणात फौजदारी गुन्हा दाखल होत नाही पण या प्रकरणात फौजदारी गुन्हा दाखल होतो. याचा अर्थ भाजपा हे दाखवू पाहते की नाही नाही आमच्यापेक्षाही मोठा घोटाळा झालेला आहे, आमच्या पोराने छोटूसं केलेलं आहे, आमच्या पोराने छोटूसं छोटूशी चूक केली, छोटूसं खाल्लेलं आहे, बघा तुमच्या पोराने खूप जास्त खाल्लेलं आहे. हे हा जो सगळा प्रकार आहे हा प्रकार लोकांच्या उपयोगाचा किती, कारण अशा गुन्हे होत राहणार, अशा चुका होत राहणार. हे गुन्हे आणि चुका जेव्हा होत राहतात त्यावेळेला आपण फक्त बघत बसतो स्वस्थपणे. एकमेकांची पतंग कापण्यासाठी, एकमेकांना शहकाटशह देण्यासाठी सत्तेत बसलेले, बरं का, विशेष सत्तेत बसलेले पक्ष एकमेकांना शहकाटशहाचं राजकारण करत राहतात. त्यामध्ये दमानिया, अण्णा हजारेंसारखे लोक एक वेगळी भूमिका अदा करतात आणि आपण माणसं मात्र चक्रावून जातो. विशेष या सगळ्यांमध्ये जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते बाजूला पडतात. ते कोणते, तर महत्त्वाचा मुद्दा काय, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीचे पंचनामे झालेत का, त्यांना मदत मिळालेली आहे का, अजून ते प्रश्न सुटलेले आहेत का, पुण्यातल्या गुन्हेगारीचा प्रश्न सुटलेला आहे का, लाडक्या बहिणीमुळे जे निधी वळवले गेले त्या निधींची भरपाई कशी होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, काँग्रेसचे नेते सन्मान्य राहुलजी यांनी जो हायड्रोजन बॉम्ब मतचोरीच्या संबंधाने फोडलेला आहे आणि कशा पद्धतीने मतांची चोरी झाली, मतांचं ॲडिशन आणि डिलिशन करून कशा पद्धतीने एक गोलमाल करून भाजपा सत्तेत आलेली आहे, या सगळ्या मुद्द्यांवर जी लोकांचं लक्ष होतं तिकडून लक्ष डायव्हर्ट करण्यामध्ये निश्चितपणे दोन दिवसापासून चाललेल्या प्रकरणाने एक फार मोठा रोल प्ले केलेला आहे, हे या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईलच. मला फार अस्वस्थ वाटत होतं की गणित चुकायला लागले आणि हे गणित आपल्याला जरा समीकरण कुठल्या तरी पायरीवर चुकलंय आणि ते पुन्हा एकदा नीट सरळ करून सांगण्याची गरज आहे असं वाटलं, म्हणून इतक्या घाईमध्ये लाईव्ह आले. सजग राहा, सतर्क राहा आणि सतर्कतेने बातमी आणि बातमी मागची बातमी या सगळ्या गोष्टी नीट लक्ष देऊन बघत राहूया, लढत राहूया. Thank you. आणि हो, तुम्ही सगळेजण ज्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतायत, वाढदिवस उद्या आहे, आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा अतिशय नम्रपणे स्वीकारते आणि उद्या सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत मी माझ्या घरी उपलब्ध आहे. Thank you, thank you so much.